अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज या कार्यालयाकडून गोवा बनावटी मद्य व वाहनासहित सात लाख पासष्ट हजार चारशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई डॉक्टर राजेश देशमुख, संचालक प्रसाद सुर्वे, राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई विभागीय उपआयुक्त राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग कोल्हापूर विजय चिंचनाळकर यांच्या आदेशान्वये तसेच कोल्हापूर जिल्हा अधीक्षक श्रीमती स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे, राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज या पथकास सात जून दोन हजार पंचवीस रोजी बातमी मिळाली की मारुती सुझुकी कंपनीच्या सिल्वर रंगाच्या चारचाकी वाहन क्रमांक के ए झिरो एक एम एन त्र्याण्णव ब्याऐंशी मधून दोडामार्गहून तिलारी मार्गे पाटणे फाट्याच्या दिशेने गोवा बनावटी दारूची वाहतूक करणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून तिलारी नगर येथील चौकात रस्त्याकडील झाडीच्या आडोशाला थोड्या वेळाच्या अंतरानं सापळा रचला. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चारच्या सुमारास एक सिल्वर रंगाची कार येत असल्याचं दिसले. सदर वाहन चालकाने रस्त्यावरील बॅरियर पाहून वाहनाची गती सावकाश केली असता साहेबांनी व रेडिंग स्टाफद्वारे बॅटरी व विसलच्या साहाय्याने थांबण्याचा इशारा करून वाहनास थांबून वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोवा बनावटीची विदेशी मद्याचे विविध ब्रँडचे एकूण चाळीस बॉक्स मिळून आले.
सदर कारवाईमध्ये गोवा दारू तीन लाख पंधरा हजार चारशे ऐंशी रुपये व जप्त वाहनासह चार लाख पन्नास हजार एकूण सात लाख पासष्ट हजार चारशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल महाराष्ट्र दारूबंदी कायदा अंतर्गत जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपित इसमाविरुद्ध बेकायदेशीररित्या गोवा बनावटी विदेशी मद्यसाठा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करीत असताना मिळून आले म्हणून त्यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज पथकाचे निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव, सर्वश्री जवान संदीप जानकर, संदीप चौगुले, भरत सावंत, हर्षवर्धन भोसले, राहुल शिंदे, महिला जवान स्वप्नाली बेडगे व जवान वाहनचालक अविनाश परीट यांनी सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा अधिक तपास प्रमोद खरात करत आहेत. देशाचा राजमार्ग मेहनतीतून जातो, सचिन शिंदे यांचं प्रतिपादन. मराठी अध्यापक संघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा. आयुष्यात यश मिळवण्यासाठी शॉर्टकट मार्ग न पत्करता प्रामाणिक कष्ट घेणं गरजेचं आहे, कारण प्रामाणिक प्रयत्नांनी मिळवलेलं यश खऱ्या अर्थानं टिकतं आणि जीवनाला यश देतं, असं स्पष्ट मत कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सचिन शिंदे यांनी व्यक्त केले.
चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीने दहावीच्या परीक्षेत मराठी विषयात पंच्याण्णव टक्क्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा, त्यांच्या शिक्षकांचा आणि पालकांचा गौरव करण्यात आला. या गौरव समारंभात शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ व विचारवंत एम एम तुपारे यांनी मातृभाषेच्या महत्त्वावर भर देत म्हटलं की, मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी अधिक सक्षम ठरतं. शिक्षणाची खरी पायाभूत घडण मातृभाषेतूनच होते, म्हणून मातृभाषेतूनच शिक्षणाची सुरुवात व्हावी. ते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून यावेळी बोलत होते. तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सिद्धेश्वर हायस्कूल कुदनूर येथील प्राजक्ता कुर्णे आणि रामलिंग हायस्कूल येथील मलप्रभा कुर्णे यांनी मराठी विषयात सत्त्याण्णव गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. दोघींनाही विशेष पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. याशिवाय तालुक्यातील तब्बल साठ विद्यार्थ्यांना गौरवचिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल प्राध्यापक के आर गावडे यांच्या सेवानिवृत्तीप्रसंगी विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी त्यांच्या कार्याची विशेष दखल घेतली. प्रास्ताविक एम एन शिवणगेकर यांनी केलं. स्वागताध्यक्ष म्हणून अध्यापक संघाचे अध्यक्ष मोहन पाटील होते. यावेळी दयानंद पाटील, राघवेंद्र इमानदार, पांडुरंग मोहनगेकर, श्रावणी पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला संजय साबळे, बी N Patil, Kamlesh Karnik, Anand Patil, H R Pauskar, S P Patil आणि एस जे मोहनगेकर आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. सूत्रसंचालन रवी पाटील यांनी केलं तर आभार प्रदर्शन व्ही एल सुतार यांनी मानलं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.